नंदुरबारमधनं अतिशय मोठी बातमी समोर येते, कारण स्टेट बँकेमध्ये महिलांची चेंगराचेंगरी झाल्याची घटना समोर आलेली आहे. नंदुरबारच्या धडगावात हा सगळा प्रकार घडलाय. ई केवायसी साठी महिलांची सकाळपासूनच या ठिकाणी गर्दी झालेली होती आणि याच चेंगराचेंगरीमध्ये दोन महिला बेशुद्ध पडलेल्या आहेत. दोन्ही महिलांना अस्वस्थ वाटत असल्यामुळे सध्या रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. दोन किलोमीटर पर्यंत महिलांची रांग लागल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळतंय. दुसरीकडे महिला आणि पुरुषांची वेगळी रांग नसल्यामुळे अनेक महिलांची छेड काढल्याचा सुद्धा प्रकार घडलाय. मात्र अद्याप कुठल्याही महिलेनं या संदर्भात तक्रार दाखल केलेली नाहीये. प्रतिनिधी सागर निकवडे आपल्याला अधिकची माहिती देत आहेत. सागर, नेमकं काय घडलेलं आहे? बँकेच्या बाहेर महिलांची मोठ्या प्रमाणात रांग लागलेली होती आणि सध्याची काय परिस्थिती आहे? सागर, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय? तर आपण पाहतोय स्टेट बँकेमध्ये महिलांची चेंगराचेंगरी झाल्याची घटना नंदुरबारच्या धडगावात घडलेली आहे आणि ई केवायसी साठी महिलांची अगदी सकाळपासूनच या ठिकाणी गर्दी झालेली होती. मात्र याच गर्दीमध्ये चेंगराचेंगरीत दोन महिला बेशुद्ध पडलेल्या आहेत. दुसरीकडे धक्कादायक बाब म्हणजे महिला आणि पुरुषांची वेगळी रांग नसल्यामुळे अनेक महिलांची छेड काढल्याचा सुद्धा प्रकार घडलाय. मात्र अद्याप कुठल्याही महिलेनं या संदर्भात तक्रार दाखल केलेली नाहीये. लाडकी बहीण योजनेसाठी राज्यभरातून महिला या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज दाखल करतायत. मात्र या संदर्भात जो क्रायटेरिया आहे त्याच्यानुसार खरं तर ई केवायसी असणं बंधनकारक आहे आणि याचीच पूर्तता करण्यासाठी अनेक महिला सध्या बँकेत जात आहेत आणि स्टेट बँकेत महिलांची चेंगराचेंगरीची घटना नंदुरबारमधनं समोर आली आहे. त्यामुळे आपण पाहतोय बँकेचं या संदर्भात नियोजन आहे का किंवा बँकेचं या संदर्भात त्यांच्याकडून काही लक्ष घालण्यात येते का, असे अनेक सवाल इथल्या नागरिकांकडून सुद्धा उपस्थित केले जात आहेत. म्हणजे गेल्या अनेक तासापासून ही रांग सुरू असताना सुद्धा बँकेकडून कोणतीही काळजी घेतलेली नव्हती. या चेंगराचेंगरीमध्ये दोन महिला बेशुद्ध पडलेल्या आहेत. सध्या त्यांना उपचारांसाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. मात्र एकंदरीतच प्रशासन आणि बँकेचं हे ढिसाळ नियोजन या निमित्तानं उघड झालंय. दोन किलोमीटर पर्यंत महिलांची रांग लागल्याचं चित्र नंदुरबारमध्ये पाहायला मिळालं. खरं तर राज्यभरातील विविध ठिकाणी अशा पद्धतीनं महिलांच्या रांगा लागलेल्या आहेत, मात्र कोणत्याही पद्धतीचं नियोजन हे केलं जात नाहीये, असंच एकंदरीत चित्र बघायला मिळतंय. नंदुरबारमधनं धक्कादायक घटना म्हणजे महिला आणि पुरुषांची वेगळी रांग नसल्यामुळे अनेक महिलांची छेड काढल्याची सुद्धा या ठिकाणी तक्रार करण्यात आल्याचं समजतंय. मात्र अद्याप कुठलीही कुठल्याही महिलेने या संदर्भात तक्रार दाखल केलेली नाहीये. हा सुद्धा अतिशय धक्कादायक असा प्रकार म्हणावा लागेल. त्यामुळे या योजनेचा लाभ घेण्यासाठी आलेल्या महिलांना अशा प्रकारचा नाहक त्रास या ठिकाणी सहन करावा लागतोय.
सोबत शिवसेनेच्या उपनेत्या ठाकरे गटाच्या सुषमा अंधारे सध्या जोडल्या गेलेल्या आहेत. सुषमाजी, आपलं स्वागत साम टीव्हीवर. आपण प्रकार बघतोय नंदुरबारमध्ये बँकेत चेंगराचेंगरी झाली आहे. लाडक्या बहीण योजनेसाठी पैसे काढायला महिला भगिनी आल्या होत्या, त्यांची चेंगराचेंगरी झाली. आपली पहिली प्रतिक्रिया?
सरकारला लोकांना योजना देण्यापेक्षा सुद्धा स्वतःच्या राजकीय महत्वाकांक्षा पूर्ण करून घेण्याची घाई अधिक झालेली आहे आणि त्या राजकीय महत्वाकांक्षेपोटी मग चेंगराचेंगरी झाली काय आणि लोकांचे जीव गेले काय, त्याच्याशी त्यांना काही फार घेणं देणं नाहीये. मुळात अशा काही योजना जेव्हा आपण राबवतो किंवा त्या ज्यामुळे नंतर त्याच्या अंमलबजावणीच्या वेळेला असा गोंधळ होऊ शकतो, एवढे लोकांनी फॉर्म भरलेले आहेत, तर त्याचं नियोजन सुद्धा चांगल्या पद्धतीने करायला हवं.
नक्कीच. पण सुषमाजी, आता हा सगळा प्रकार हा अनेक ठिकाणी घडतोय, काही ठिकाणी सोयी सुविधा नाही आहेत. सरकारने नेमकं काय पावलं उचलायला हवी होती?
नाही नाही सरकारनं पाऊल एकच उचलायला पाहिजे की सरकारने या सगळ्या गोष्टी राजकीय महत्वाकांक्षेसाठी करणं सोडून दिलं पाहिजे. फक्त आपली राजकीय महत्वाकांक्षा पूर्ण करायची आहे म्हणून घाईघाईने कुठल्याही गोष्टीचं नियोजन न करता शक्य तेवढ्या घाईने आपल्या पदरात काहीतरी पडावं यासाठी करणं हे सोडून दिलं पाहिजे. एवढी घाई जी आता महत्वाकांक्षेपोटी आणि मतांसाठी केली जाते तीच घाई महिलांच्या सुरक्षिततेसाठी आणि गुन्हेगारांना पकडण्यासाठी केली असती तर फार बरं झालं असतं.
अगदी. पण सुषमाजी, आता ही जी योजना आणलेली आहे त्या योजनेवरनं तुम म्हणजे महिलांना पैसे मिळतायत, सरकारने ही योजना आणलेली आहे, त्याकडे तुम्ही कसं बघताय? कारण शेवटी तुम्ही देखील एक महिला आहात, पण सरकार महिला सरकारना सक्षम करण्याचा एक प्रयत्न करतेय. केवळ राजकीय महत्वाकांक्षा यात आहे असं म्हणायचं का सरकार महिलांना सक्षम करतेय हेही यातनं दिसतंय?
सरकार महिलांना सक्षम वगैरे करत नाही आणि देवेंद्र फडणवीस किंवा अजित पवार किंवा एकनाथ शिंदे यांनी उपकार केला नाही लोकांवर, काही स्वतःच्या खिशात हात घातलेला नाहीये त्यांना. एकनाथ शिंदेने स्वतःच्या खिशातले काढून स्वतःच्या एटीएम कार्ड मधले काढून पैसे दिलेले नाहीये. देवेंद्र फडणवीसांनी स्वतःच्या अकाउंटमधनं किंवा स्वतःच्या एटीएम कार्ड मधून काढून पैसे दिलेले नाहीत.
हम्म हम्म
हे पैसे महाराष्ट्रातल्या लोकांचे पैसे आहेत, टॅक्सचे पैसे आहेत. महाराष्ट्रातल्या जनतेचा पैसा महाराष्ट्रातल्या बहिणींसाठी मिळतो. त्याच्यासाठी एवढी जाहिरातबाजी करायची गरज नाही आणि एवढा डामडौल पण करायची गरज नाही. महाराष्ट्रात आणि भारतात असंख्य भाऊ आहेत ज्यांनी आपल्या बहिणींच्या सुखासाठी एक करोड शेती वाया घालवली. कित्येक भावांनी आपल्या शेती गहाणवटी टाकल्या कित्येक जण असे आहेत जे आपल्या बहिणींची लग्न लावून, मुलींची लग्न लावून देतात, बहिणीच्या पोरांची शिक्षण करतात, त्यासाठी ते बॅनरबाजी आणि जाहिरातबाजी करत नाहीत.
अगदी. हम्म. हम्म.
त्यामुळे याचं काही डामडौल करायची गरज नाही.
बर.
काही एकनाथ शिंदे उपकार करत नाहीत कुणावर आणि खिशातले पैसे देत नाहीत, लोकांचे पैसे आहेत. लोकांचे पैसे लोकांना मिळाले, पण ते देताना सुद्धा लोकांचे पैसे लोकांना मिळण्यासाठी सुद्धा त्याच्यासाठी आवश्यक असणारं प्लॅनिंग या लोकांकडे नसतं, कारण या लोकांना प्लॅनिंगशी घेणं देणं नाही आणि महिलांशी पण घेणं देणं नाही.
बर बर. हम्म. हम्म. हम्म.
तसं असतं तर काल इथे डामडौल करत ते आले का पैसे, आले का पैसे, जणू काही आता अख्खा अदानीचा अख्खा सगळा कुबेराचा खजाना समोर केलाय का काय, अशा थाटात जी जाहिरातबाजी चाललेली आहे ती जरा बंद करावी त्यांनी.
हो नक्कीच सुषमाजी, आपण सविस्तर प्रतिक्रिया दिलीत साम टीव्हीला, त्यासाठी आपला धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.